शिंदे गटाचं देवळाली मतदारसंघामध्ये या ठिकाणी शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. शिंदे गट दादा गट आमने सामने आले. देवळाली मतदारसंघामध्ये आज अजित पवार यांची सभा होणार आहे. अजित पवार काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. अजित पवार यांच्या सभेकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभांचा धडाका पाहायला मिळतोय. शिंदे गटाचं या ठिकाणी मतदारसंघ आणि या ठिकाणी आता शिंदे गट आणि दादा गट आमने सामने येणार आहे. या ठिकाणी अजित पवार यांची सभा होणार आहे. देवळाली मतदारसंघात अजित पवार यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
Shivsena चे पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते ते प्रचाराला माझ्या सोबत कायम असतात ते. खरं तर मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी स्वतःची जी काही भूमिका होती ही आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी असताना. आज काल त्यांनी पुन्हा मला पुन्हा एकदा सगळे आम्ही जमलो आणि त्यावर चर्चा झाली, थोडीशी चेष्टा मस्करी झाली आणि मी सांगितलं की तुम्ही म्हणाल तसं किंवा शेवटी गावाचा विकास आहे, गावाचा विकास हा तुम्हाला घेऊन ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे काही नेते असतील त्या मंडळींना घेऊनच केला जाईल.
काय झालं आता सध्या नंतरच्या काळामध्ये मतदार असतील, खाली छोटे छोटे पदाधिकारी असेल, यांनी सगळ्यांनी विचार केला की फार मोठ्या प्रमाणात आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना राबवल्या आहे आणि त्या योजनांचा आपल्या पक्षाला फायदा का नको व त्यानंतरही एक नंबरला आपलं धनुष्यबाण हे चिन्ह आले आणि त्या धनुष्यबाणाचा आपण जास्तीत जास्त मतदान होईल व त्या मतदानातून आपला उमेदवार निवडून येईल, तरी पण आपण का थांबायचं?
आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, आपण पाहतोय देवळाली मतदारसंघामध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट आमने सामने असतील. अजित पवार यांची सभा होणार आहे. काय अधिकची माहिती?
खरं तर नीलम, अजितदादा आज नाशिक जिल्ह्यामध्ये येत आहेत. देवळाली मतदारसंघात त्यांची कुठल्याही पद्धतीचं सभा चं जे आयोजन करण्यात आलेलं नाहीये. नाशिक जिल्ह्यातील निफाड, दिंडोरी आणि सिन्नर या तीन ठिकाणी अजितदादा सभा घेणार आहेत. पण देवळाली मतदारसंघातला जो वाद आहे किंवा पेच आहे हे निर्माण झाल्यानंतर अजितदादा पहिल्यांदाच हे नाशिकमध्ये येत आहेत. त्यामुळे या तिन्ही सभांच्या माध्यमातून अजितदादा नेमकं काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि अजितदादांच्या दौऱ्याच्या आधीच Shivsena ने देवळाली मतदारसंघात जो आधीपासून चर्चेत राहिलेला आहे त्या मतदारसंघामध्ये शक्ती प्रदर्शन करत या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होईल अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. पण महायुतीमध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढत जी आहे ते होणार नाही अशी भूमिका वेळोवेळी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आजच्या अजितदादांच्या दौऱ्याकडे विशेष हे लक्ष लागलेलं आहे, कारण देवळाली मतदारसंघात जो पेच आहे तो निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा अजितदादा नाशिक जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यामुळे खास करून या देवळाली मतदारसंघासंदर्भात अजितदादा काय बोलतात किंवा काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.